चला आज बनवायचं आहे मस्त पत्ताकोबी. सुरुवातीला मी पत्ताकोबी घेतलेला आहे आणि आपल्याला तो बारीक कापून घ्यायचा आहे. मी उभाच असा कापून घेतलेला आहे आणि मस्त आपल्याला सुकी भाजी करायची आहे पत्ताकोबीची. आणि आजचा स्वयंपाकामध्ये बघा मी पंचवीस मिनिटामध्ये पत्ताकोबी तयार केली आणि भेंडीची भाजी केली मस्त बेसन टाकून आणि छान सूप बनवलेलं आहे मस्त शेवग्याच्या शेंगांचं, हेल्दी एकदम. आणि बघा आपली पत्ताकोबी एकदम कापून झालेली मस्त. आता पाण्यामधून आपल्याला ती काढून घ्यायची आहे. आणि त्याच्यासाठी बघा मी टोमॅटो घेतलेले आहे, ती पण कापून झालेली आहे. हिरवी मिरची ती पण कापून घ्यायची आपल्याला. लसूण ठेचून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये, लसूण पण ठेचून झालेला आहे. आणि आता कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. सुरुवातीला बघा लसूण टाकलेला ठेचलेला, राई टाकलेली आहे फोडणीला आणि हिरवी मिरची टाकून मस्त परतून घ्यायचे आहे तेलामध्ये. थोडा लसूण होऊ द्यायचा आहे आणि टोमॅटो टाकून घ्यायची बघा मस्त, खूप छान लागते सुकी भाजी पत्ताकोबीची. आपण हरभऱ्याची डाळ पण टाकू शकतो. टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला आणि आता आपल्याला मस्त पत्ताकोबी टाकायची त्याच्यामध्ये, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं आहे चवीनुसार. झाकण ठेवून थोड्या वेळ होऊ द्यायची भाजी आणि आपली तयार झालेली पत्ताकोबीची भाजी मस्त, कारण पटकन तयार होते पत्ताकोबीची भाजी, वेळ लागत नाही. आणि एका ताटात आता काढून घेणार आहे बघा मी. आणि तयार आहे बघा खाण्यासाठी पत्ताकोबी. आणि आता आपल्याला करायची भेंडीची भाजी, बेसन टाकून मस्त भेंडी धुवून घेतलेली मी स्वच्छ आणि पुसून पण घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ती कापून घ्यायची आहे. आता भेंडी पण आपली सगळी कापून झालेली आहे. आणि आता त्याच्यासाठी बघा मी एक टोमॅटो घेतलेला आहे, तो पण कापून घ्यायचा आहे. हिरवी मिरची घेतलेली ती पण कापून घ्यायची आणि लसूण पण मी बारीक करून घेतलेला आहे. आता सुरुवातीला पॅन ठेवलेला आहे, थोडं तेल टाकलेलं आहे आणि थोडी आपल्याला भेंडी फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे खायला छान लागते. आणि थोडं मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. झाकण लावून थोड्या वेळ होऊ द्यायची भेंडी. आणि आपली भेंडी पण फ्राय झाली, ती काढून घ्यायची एका ताटामध्ये. आणि त्याच पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे, राई जिरं टाकलेलं आहे लसूण टाकायचं आहे आणि चांगला होऊ द्यायचं आहे बघा आपल्याला. हिरवी मिरची टाकायची, टोमॅटो सगळं मिक्स करून छान होऊ द्यायचं आहे थोड्या वेळ. आणि नंतर आपल्याला भेंडी टाकायची मग त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग आता आपल्याला डाळीचं पीठ टाकायचं आहे, बेसन त्याच्यामध्ये खूप छान लागते. थोडी हळद टाकायची आहे त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान परतून घ्यायची मस्त भेंडी. आणि कमी गॅसवर झाकण लावून होऊ द्यायची ती. अर्धा लिंबाचा रस टाकलेला आहे बघा मी. आणि इकडे भेंडी तयार होते. आता मी सूप आता ताटात काढून घ्यायची बघा. आणि आता आपली भेंडी पण तयार झालेली मस्त बेसन भेंडी. इकडे आता सूपसाठी बघा मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे, त्याचे वरचं काढून घ्यायचे आपल्याला. थोड्या बारीकच भेटल्या होत्या शेवग्याच्या शेंगा, जाड असल्या तर छानच सूपसाठी. आणि एक गाजर घेतलेलं आहे, ते पण सोलून कापून घ्यायचं आहे आपल्याला. हेल्दी ज्यूस, हेल्दी सूप आपल्याला तयार करायचं आहे मस्त. आणि कच्ची हळद घेतलेली मी, ती पण कापून घेतलेली आहे. टोमॅटो घेतलेला एक आणि थोडासा कांदा टाकलेला आहे मी. आता एका कुकरमध्ये आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे सूपसाठी. आता शेवग्याच्या शेंगा, टोमॅटो, कच्ची हळद, गाजर आणि थोडासा कांदा टाकलेला आहे. पाणी टाकून आपल्याला शिजवून घ्यायचे आणि नंतर सूप आपल्याला तयार करायचं आहे त्याचं. आणि आता बघा, आता आपल्याला ते चाळणीमध्ये टाकून घ्यायचे. आणि मी हेच घेतलेले स्मॅचरच घेतलेले आणि त्याच्याने आपल्याला ते दाबून सगळं काढून घ्यायचं आहे, म्हणजे सूपमध्ये ते जाईल पूर्ण. आणि बघा आता कढईमध्ये मी ते सूप टाकून घेते आणि त्याच्यामध्ये फक्त आपल्याला मिरे पावडर टाकलेली मी, जिरे पावडर टाकली थोडी आणि मीठ टाकलेलं आहे.
लहान लहानांपासून तर मोठ्यापर्यंत मस्त आहे सूप प्यायला आपल्याला. हेल्दी सूप आहे मस्त. आपण अजून पण त्याच्यात काही टाकू शकतो, कोथिंबीर पण टाकू शकतो त्याच्यामध्ये, त्याच्याने छान लागते सूप आपलं. आणि एका बाउलमध्ये बघा मी आता काढून घेते आणि वरून थोडंसं मी पुदिना टाकलेला आहे. आणि तयार झालेलं आपलं मस्त हेल्दी सूप शेवग्याच्या शेंगांचं. आणि आता बघा आपला स्वयंपाक पंचवीस मिनिटात तयार झालेला आहे. मुगाचं वरण पण मस्त तयार झालेलं आहे, भात पण तयार झालेला आहे आपला. आणि बघा आता एका ताटामध्ये सगळं काढून घेतलेलं आहे खाण्यासाठी. ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटद्वारे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.